गणपती बाप्पा बोल. आज शुक्रवारचा बाजार आहे आणि पालघरला पाऊस पण पडत आहे. आज ऑफिसमधून लवकर निघतो कारण आपण जायचं आहे बाहेर फिरण्यासाठी मुलांना घेऊन, कारण दोन दिवस सुट्टी आहे, त्यामुळे मुलांना घेऊन चाललो होतो मी गणपती पाहण्यासाठी. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये माहीत पडेल मी कुठे गेलेलो होते. दादा तिकीट काढायला गेला मग.
ना आता येणार. कोण येणार आता? कोण येणार?
हा बेटा,
काय? हो हो हो.
पालघरवरूनच घेतलेला सँडविच, पण गर्दी असल्यामुळे खाला नाही. याला भूक लागलेली आहे. स्टेशनला आले तेव्हाच बोलतात की मला भूक लागला भूक लागलाय. नाही घेतलं आणि ट्रेन आली. आता खाली झाली ट्रेन आणि दादरला, मग हे खावं लागलं. ट्रेनमध्ये सुरू केलं या लोकांनी. तू पण मार ना. मामाकडे आले आता, आम्ही आलेत मामाकडे. हे चप्पल काढ. आमच्या मामाकडे आले आणि तुमचे आजोबा. हे लवकर ये लवकर ये, ये चढ लास्ट. चला चला, आत्याने उचललेलं आहे. आता फॅमिली बसलेली आहे. ध्रुव करायला घेतलंय. हे बा, नाही मामाचा मुलगा पडला. कुठे बोलतात ते गर्लफ्रेंडला भेटायला गेलेला, तिकडे पडला बघा.
अ, ते बघ, ते पायाला लागलं होतं तिथं.
इकडे मार जोरात.
ए काय
त्याची आई तिकडेच आहे.
मग सांगतो काय
आणि हिचा नवरा बघ, नवरा बघ. अ, अ, लाजला. अ, अ.
अरे ए कधीपासून त्या पोरांमध्ये बसलेला हा? आता मी इकडे आली तर हा इकडे कसा आले नमो कर.
नमो कर बेटा.
काय नमो नमो काय रे? घे, लाडू घे.
नाही बाई, लाडूकडे बघतो या. अरे, गणपती आल्यावर लाडूच लाडू. हे बघ.
घे. तो पोराला करत नाही ना निघलं.
खा का. आता आलोय मी मामाकडे. मामाकडे गणपती होते अडीच दिवसाचे आणि आम्ही आलोत.
हे चला लवकर खाली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया.
इथे टावेल.
ये वायर वायर बघ.
सावकाश बोलला आहे थोडा.
आणि आपण आल्या तिकडे सगळं गल्लीत आहेत आणि ही चाळ आहे.
हा खरंच जेवणाला घेऊन जा.
विसर्जनासाठी आम्ही इकडे आलो आता समुद्रावर,
आम्ही काय मजा केलीच नाही.
कारण आता आम्ही चालले अ, गणपती बघण्यासाठी कुलाबामध्ये. हम्म.
आता फालुदा घेतलाय, आता फालुदा खायला आले ते आम्ही इकडे. हे बघा फालुदा.
ए तुलाच पाहिजे ते घे.
बाईला पाहिजे. ए अं. ए नम्र तुला पण घेऊ का?
हे थोडं टेस्ट कर, नंतर बोल मला. हे काय?
आवडले मग घेऊ घेऊ. याला काजू कतरी पाहिजे, फालुदा खात नाही बा काजू. ए उद्या आता ना खायचं काजू कतरी, फालुदा देऊ. हा. <laughs> चा ए ध्रुव तर संपत नाही फालुदा बघ पूर्ण. आरामात खा, आरामात खातो. राहुल तुला शेअर करायला वाटतं असलो का
हो पैसे दे.
नाही. नंबर तर येता मी देतो. नंबर तर संपला नाही अजून तुझं संपलं संपलं नाही. यांचं मस्त भजन चालू आहे. कुलाबाचा सम्राट, कुलाबाचा राजा पाहण्यासाठी बघा कुलाबाचा राजा. चला आपण जाऊ.
पैसे दिल्याशिवाय साडी आण.
कुलाबाचा राजा
मम्मा इधर कुलाबाचा राजा. आरो क्या हुआ पप्पा?
माहिती आहे नंबर ए लागेल ना. चला चल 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 नंबर तुला रस्ता माहिती तुला पर्णा? टाकू टाकू टाकू. ए तुला रस्ता माहिती तुला?
ए हा हा
ए, इकडून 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 असं जायचं आहे. ए भाई
तुला परत पुढे मध्ये जेवायला जायचे काय? इकडे डायरेक्ट असा रस्ता निघतो.
राहुल मित्रमंडळ इच्छामूर्ती काय आहे. मी इकडे मागे व्हिडिओ काढतो ना.
कुलाबाचा लंबोदर. जय जय करा. ए आ- आ- राहुल मित्रमंडळ इच्छामूर्ती कुलाब्याचा.
चला आले. खाऊन पिऊन मजा.
कपरेटला आले आपण आता. अचानक सार्वजनिक गणोत्सव मंडळ.
कोणाचा आहे? तुझा आहे? माझा आहे.
जय जय.
ए पडेल ना डोक्यात.
रात्रीचे वाजले सव्वा बारा. कारण आपण कुलाबाला जाऊन आलो, जे कुलाबाचे गणपती होते ते पाहून आलो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, भेटूया उद्या.